नमस्कार, आज मी माझ्या रखुमाईला कसं रेडी केलेलं आहे हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथे ना मला तिला काष्टा साडी घालायची खूप हौस होती, पण नेमकं घरामध्ये नव्हता आणि म्हटलं चला आपण आहे ना घरात वेगवेगळे असे दुपट्टे आहेत ते घेऊया. तर मधोमध मी अशी गाठ मारून घेतली आणि लेफ्ट साईडचा पार्ट असा मागे काढायचा आहे आणि व्यवस्थित तो मागच्या साईडनी निरा करून आपण आहे ना टक करून घ्यायचा आहे. लहान बाळ आहे त्यामुळे मी इथे आहे ना मागच्या साईडला आहे ना पिन लावलेले नाही आहे. जर तुम्ही मोठं बाळ असेल पाच सहा वर्षाचं आणि साडी नाही घालत असाल तर व्यवस्थित पिनअप करून घ्या. त्यानंतर राईट साईडनं रोल करून आपण असं पदर काढायचा आहे. तर ही कमी पडली म्हणून मी दुसरी घेतली दुपट्टा. तर इथे ग्रीन कलरची व्यवस्थित अगदी परफेक्ट बसली तिला आणि खूप सुंदर दिसत होती. तिच्या ब्लाऊजबरोबर मस्त मॅच होत होती.
विठ्ठल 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 विठ्ठल.
फक्त पदरला आहे ना मी एक पिन लावली होती, बाकी अजिबात मी इथे सेफ्टी पिनचा वापर केला नव्हता, कारण का घरच्या घरी मला अगदी पाच ते दहा मिनिटाचे तिचे छोटेसे व्हिडिओ आणि फोटो काढायचे होते. तर खूप छान दिसत.